अध्यक्ष महोदय, एका महत्त्वाच्या विषयाचं निवेदन मी आपल्या माध्यमातून सभागृहाला हा विषय अवगत करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, Maharashtra ला वैभवशाली सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या वारशाचे जतन व संवर्धन करणे हे राज्य शासनाचे आद्य कर्तव्य आहे. या अनुषंगाने राज्यस्तरीय एक भव्य राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी असणे अभिप्रेत आहे. राज्य सांस्कृतिक केंद्रामध्ये भव्य ऑडिटोरियम, कला दालने व रिसर्च सेंटर इत्यादी बाबी नियोजित आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी जरा एक मिनिट, राज्य सांस्कृतिक केंद्र हा महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. Maharashtra च्या संस्कृतीचे प्रदर्शन देशी विदेशी पर्यटकांसाठी आकर्षण असेल, तसेच लोककलावंत, लोककलाकार यांसाठी हक्काचं व्यासपीठ होईल. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलाकारांसाठी सुद्धा सदर केंद्र कार्यरत राहील. राज्य वस्तू संग्रहालयामार्फत प्राचीन भारतीय वारशांचे जतन करून पुढील पिढ्यांना ते दाखवण्याचे महत्त्वाचे काम आहे. विविध उत्खनने, शोध कार्यक्रमातून उजेडात आलेल्या कलाकृती, महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू, शस्त्रे आणि विणकाम, कपडे आणि पोशाख, शिल्पे आणि कलावस्तू, कलाकृती, शिलालेख, ताम्रपट, प्राचीन मध्ययुगीन रचनात्मक अवशेष आणि थोर कलाकारांच्या दुर्मिळ चित्रकृती जतन करणे साध्य होईल. Maharashtra च्या सांस्कृतिक विविधतेची मांडणी एकाच छताखाली आणण्यासाठी राज्यस्तरीय सांस्कृतिक भवनाची आणि राज्य वस्तू संग्रहालयाची राज्याच्या राजधानीत आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने मुंबई महानगर प्राधिकरण विकास प्राधिकरणाच्या वांद्रे कुर्ला संकुल अधिसूचित क्षेत्रात समाविष्ट असलेल्या मौजे वांद्रे सर्वे नंबर 341 नगरभू क्रमांक 629 येथील 14,418 चौरस मीटर हा भूखंड महसूल विभागाकडून सांस्कृतिक कार्य विभागास विनामूल्य हस्तांतरित करण्यात येईल व त्या ठिकाणी भव्य असे राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय उभारण्यात येईल, असं निवेदन मी आपल्या माध्यमातून या सभागृहात करतो.